प्रबुद्ध भारतामधील वृत्तानुसार, संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू होण्यापूर्वी संयुक्त महाराष्ट्र समितीचे नेते कॉम्रेड डांगे, एस.एम. जोशी, आचार्य अत्रे यांनी बाबासाहेबांची त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली होती. या भेटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला पाठिंबा दिला होता. यानंतर बाबासाहेब मुंबईला परतल्यानंतर राजगृह या बाबासाहेबांच्या निवासस्थानी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांच्या बैठका पार पडत. एस.एम. जोशी, कॉम्रेड डांगे, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे यांच्यासह समितीमधील विविध नेते मंडळी या बैठकांना हजर असत, असंही या वृत्तात म्हटलं आहे. बाबासाहेबांना मुंबईसह महाराष्ट्रातील नागरिकांच्या कर्तबगारीवर पूर्ण विश्वास होता. कर्तव्याची जाणीव, प्रामाणिकपणा आणि राष्ट्राच्या हिताची दृष्टी ही महाराष्ट्राची परंपरा आहे, असं बाबासाहेब नेहमी म्हणत. मराठी माणसाचा विकास व्हावा, त्यांची जनजागृती व्हावी यासाठी बाबासाहेबांनी मराठीतून वृत्तपत्र काढली. यासाठी बाबासाहेबांनी मराठी भाषेचाही गाढा अभ्यास केला. महाराष्ट्राची परंपरा टिकवायची असेल तर मराठी माणसाने विद्याव्यासंग सोडता कामा नये. त्यामुळे आपण आपली परंपरा टिकवू शकू. आपल्यात प्रामाणिकपणा आणि कर्तव्याची जाणीव असावी. त्यामुळे राष्ट्रीय हिताची दृष्टी ही परंपरा आपण राखू शकू, असं बाबासाहेबांचं मराठी माणसाबद्दल मत होतं.